वरवेली शाळा नंबर एक व अंगणवाडी मराठवाडी येथील विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात. गुहागर तालुक्यातील वरवेली शाळा नंबर एक व अंगणवाडी मराठवाडी येथील विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम वरवेली शाळा नंबर एकच्या पटांगणात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल रांजाने यांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमाला वरवेली ग्रामपंचायत उपसरपंच मृणाल विचारे, सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र विचारे, पत्रकार गणेश किरवे, ग्रामपंचायत सदस्य शैलेश नारकर, नरेश रांजाणे, जितेंद्र विचारे, संदीप रांजाणे, वैभव पवार, संतोष रांजाणे, धनश्री चांदोरकर, यशवंत रांजाणे, मनस्वी किरवे, विश्वास किरवे, माजी मुख्याध्यापिका रुचिरा वानरकर, शाळेचे मुख्याध्यापक समीर पावसकर, ज्ञानेश्वर वाघमारे, अर्चना वाकडे, अंगणवाडी सेविका सीमा किरवे, अस्मिता पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती व शाळा नंबर एकच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात वरवेली शाळा नंबर एक व अंगणवाडी मराठवाडीच्या विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर नृत्य तसेच उत्कृष्ट नाटिका सादर केली. सूत्रसंचालन समीर पावसकर, ज्ञानेश्वर वाघमारे, अर्चना वाकडे या शिक्षकांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ व अंगणवाडी मराठवाडी समितीचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थांनी सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.